झिरो ते पाच वयोगटातील दररोज तीन अपत्यही मृत्युमुखी पावतात. हे जे छोटे बच्चू आहेत, ते शिवबा आहेत, या शिवबांची जर आरोग्याची काळजी आपल्या जिजाऊंनी व्यवस्थित घेतली तर हे उद्याचे घडणारे इस्रोमधील सायंटिस्ट असतील, हे या भागातील कुपोषण थांबवण्यासाठी डॉक्टर असतील, M B B S M D doctor असतील, पिडियाट्रिशियन असतील. आज मी जेव्हा नाईन्टी वनला कॉलेजला होतो भिवंडीला, त्यावेळेस वावरवांगणीकांड जव्हार तालुक्यातील एकशे पाच मुलं ही बालमृत्यूकांड झालं होतं. तेव्हापासून सतत मनात टोचत होतं का कधीतरी आपण आपल्या विभागामध्ये रुग्णालय काढलं पाहिजे. आणि आजची परिस्थिती आपण पाहतोय का ठाणे जिल्ह्याचं विभाजन झालं, पालघर जिल्हा विभाजन. आज आजची परिस्थिती आहे का जिल्हा विभाजन झाल्यापासून आजतागायत झिरो ते पाच वयोगटातील दररोज तीन अपत्यही मृत्युमुखी पावतात. दर पंधरा दिवसांनी आपण पाहत असाल का आमच्याकडची शहापूरची म्हणा, मुरबा मुरबाडची म्हणा, भिवंडी म्हणा किंवा वाडा जव्हार मोखाडे म्हणा, का दर पंधरा दिवसांनी एक ताई डिलिव्हरीला जात असताना पोटातल्या बाळासहित मरण पावते. हे दुःख खूप टोचत होतं. अशातच असा प्रकार झाला का आमच्या घरामध्येही एक अपत्य जन्माला आलं, छो छोटी सुंदर मुलगी जन्माला आली, तिचे पंधरा दिवसानंतर तिचं निधन झालं. ते दुःख आम्हीही उपभोगलेलं आहे का कशा प्रकारचं दुःख असतं की ज्या ज्याचं नाव आज आपण महिला व प्रसूतीगृह अद्ययावत बनवलं, जी सारा नाव लिहिलं आहे, ती मुलगी आमच्या घरातीलच मुलगी होती का ती पंधरा दिवस तिला आम्ही अंगा खांद्यावर खेळवलं, तिचं बारसं केलं आणि इथे छो छोट्याशा आजाराने इथे व्यवस्था नसल्याने ती मरण पावली. हे आम्ही स्वतःच्या हाताने बघितलेले, आमच्या डोळ्यांनी बघितलेले. त्यामुळंच अद्ययावत इथे आता प्रसूतीगृह आणि अगदी सिजरिंगची व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. यांचं गर्भपिशवीचं ऑपरेशन आहे, शिस्ट आहेत त्यांच्याकडे, फेब्रॉइड आहे. कुठल्या गावची तू? मुरबाड तालुक्यातली. कुठला गाव? फांगरुशी. म्हणजे इतक्या दुरूनही रुग्ण येतात, कारण आज आपण पाहतोय का प्रचंड महागाई वाढते. या आमच्या खारेकुरणच्या ताई आहेत, त्यांचंही एकदम क्रिटिकल ऑपरेशन होतं, परंतु ऑपरेशन झालेले आहेत, मला वाटतं दोन तीन दिवसात सोडतील आता ना. गेल्या पंधरा दिवसापासून या इथे उपचार घेत आहेत. या वार्डमध्ये सर्वच ले लेडीज डॉक्टर आहेत, लेडीज स्टाफ असल्याने रुग्णही बिंदास असतात. जेवणाची व्यवस्था केली जाते. प्रत्येक रुग्ण हा आपल्या घरातील आहे ते समजून काळजी घेतली जाते. अनेक तायांना रक्त लागलं तर रक्ताचीही व्यवस्था इमर्जन्सी केली जाते. सोनोग्राफी इथेच आहे, एक्सरे इथेच आहे, कधी जर सी टी स्कॅनची गरज वाटली तीही केली जाते. आज आता हा महिला विभाग चालू झाल्यापासून दर महिन्याला साधारण शंभर ऑपरेशन तरी या विभागातून होतात. ठाणे पालघर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आमच्या भगिनी उपचारासाठी इथे येतात. आपल्या जिजाऊचं स्वप्नच आहे, कुठलीही आमची ताई उपचाराशिवाय दगावता कामा नये किंवा तिच्याकडे पैसे नाहीत म्हणून तिने माहेरून दिलेलं सोनं बँकेत टाकून तिला उपचार घेता आला नाही पाहिजे, तिला मोफत व्यवस्था झाली पाहिजे. ती व्यवस्था आज आपण इथे केलेली आहे. आपला ज्याप्रमाणे विशेष महिला व बालरोग बाल विभाग आहे त्याप्रमाणे इथे फॅसिलिटी जी करण्यात आलेली आहे का महिलांसाठी आपण बघितलं मग अशी नॉर्मल डिलिव्हरी व्यवस्था, इथं सिजरची व्यवस्था केलेली आहे. तर ज्याप्रमाणे ऑपरेशन थिएटर असतात जे म-, महिलांचे गायनाईकचे त्याप्रमाणे सगळं अद्ययावत ऑपरेशन थिएटर आपण इथे केलेलं आहे. का इथे येणारी आमची ताई तिच्या बाळासहित एकदम सुखरूप वाचली जाते. आपण बघत असाल दर, दर, दर आठ पंधरा दिवसांनी शहापूरमधील आमची ताई डिलिव्हरीला हॉस्पिटलमध्ये व्यवस्था नसल्याने मरण पावली, मुरबाडमधील ताई मरण पावली, भिवंडीमध्येही मरण पावली, जव्हार मोखाड्यात तर विचारूच नका, दर आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी घटना ऐकायला मिळते. तर आपल्याला आपली भगिनी वाचवायची त्या दृष्टीने इथे त्या बाजूचे ऑपरेशन थिएटर आहेत, परंतु हे अद्ययावत स्पेशल आमच्या भगिनींसाठी म-, प्र-, डिलिव्हरीची व्यवस्था केलेली आहे का सिझरची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. लहान मुलांसाठी एन I सीची गरज ग-, केलेली आहे. हा एन I C U आहे आपला नवजात शिशु वाला. कालच तीन ब-, लहान बच्चू होते, त्यांना डिस्चार्ज मिळाला. का इथे जेव्हा म-, लहान मुलाला कावीळ वाटते जन्मल्यानंतर, कावीळ झाल्यानंतर त्याला पेटीची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. का अनेक आजारांसाठी पेटीची गरज असते का जे आपण बघतोय का ठाणा मुंबईच्या रुग्णालयामध्येच त्याची व्यवस्था आहे का ज्याची आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये दिवसाची व्यवस्था असते. अनेक कमी वजनाची बाळं असतात त्यांनाही या पेटीमध्ये ठेवलं जातं. आपल्या हॉस्पिटलमध्ये तर सहाशे ग्रॅमच्या बाळालाही वाचवलेलं आहे. का प्रत्येक रुग्ण हा वाचला पाहिजे, जन्माला आलेलं बाळ हे वाचलं पाहिजे, निरोगी राहिलं पाहिजे, त्या दृष्टीने या एन I सीची व्यवस्था आहे. का कुपोषणामध्ये ह्या जिल्ह्याचं म्हणा किंवा दोन्ही ठाणे पालघर जिल्ह्याचा जो कुपोषणाचा लागलेला डाग आहे का जो दे-, जगामध्ये सर्वात मोठा डाग आहे का सर्वात जास्त कुपोषण या जिल्ह्यामध्ये होते, डिलिव्हरीला जात असताना तायांचं मृत्युमुखी पावलं आहे, तर हे प्रमाण आम्हाला शून्यावर आणायचं आहे. हा आपला बालरोग विभाग आहे. आपल्या संस्थेचं नाव जसं जिजाऊ आहे त्याप्रमाणे आज आता आपण पाहतोय का या जिजाऊंची ब-, बाळं आहेत ती शिवबा आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याप्रमाणे मावले गोरगरिबांचे तयार केले आणि आज आपण पाहतोय तानाजी मालुसरे मालुसरेंचे नाव ऐकायला मिळते, बाजी प्रभूंचं नाव ऐकायला मिळते. मी तुम्हाला नक्कीच खात्री देतो का हे जे ब-, छोटे बच्चू आहेत, हे शिवबा आहेत, या शिवबांची जर आरोग्याची काळजी आपल्या जिजाऊंनी व्यवस्थित घेतली तर हे उद्या जे घडणारे इस्रोमधील सायंटिस्ट असतील, हे या भागातील कुपोषण थांबवण्यासाठी डॉक्टर असतील, M B B S M D doctor असतील, पिडियाट्रिशियन असतील, हे म्हणायचं गेलं तर इथल्या जिजाऊंना वाचवण्यासाठी, अ, गायनाईक डॉक्टर होतील, एम एस होतील, एम डी होतील, का जेणेकरून इथली जिजाऊ वाचवली पाहिजे. हेच भविष्यातले उद्या तलाट्यापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत, ग्रामसेवकापासून सीओपर्यंत प्रशासनामध्ये हेच मुलं जेव्हा येतील तेव्हा रयतेचं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेले राज्य मिळेल. मी इतकंच नाही सांगत, मी नेहमी सांगत असतो की निवडणुका आल्या का आम्हाला आश्वासनं मिळतात, पण उद्याला मुरबाड कल्याण रेल्वे करायची तर रेल्वे खात्यातील सचिव याच्यातीलच एखादा विद्यार्थी घडला जाईल, इथला बाळ घडला जाईल, त्यावेळेस ती रेल्वे लवकर येईल, मेट्रो लवकर येईल. त्या दृष्टीने या, या अद्ययावत आपण बघायला गेलं तर महिला प्रसूतीगृह आणि लहान मुलांचा वार्ड एन I सीची व्यवस्था केलेली.